गुड मॉर्निंग आणि नमस्कार तुम्हा सर्वांना. गावच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप आणि मनापासून स्वागत. सकाळचे साडेआठ वाजून गेले आहेत आणि आता ना मी नाश्ता बनवायला घेतला आहे. म्हणजे आज मी उपमा बनवणार आहे. आमच्या दोघींच्या पण आंघोळ्या झाल्या. आज आम्ही लवकर उठलेलो दोघी पण, आई आणि मी. चला आता आपण नाश्त्यासाठी उपमा बनवूया.
हे बघा, मुगाची डाळ घालून मी उपमा करते. मला असं प्लेन उपमा नाही आवडत, मला मटर घातलेला खूप आवडतं. म्हणजे ते काय गावी मटर बिटर काय नाही, म्हणून मुगाची डाळ ना दहा पंधरा मिनटं भिजवली मी आणि आता टाकले. झाला उपमा. पाच मिनटं त्याला मुरत ठेवते. शेजारी ना आत्या आहे, तिला पण थोडा नेऊन देते. तिला जमत नाही, काय बनवत नाही बिचारी, म्हणून जास्त बनवला जरा. हे बघा, मुगाची डाळ टाकून आपण उपमा बनवला. चला तर खायला जाऊया. तुम्ही बसा, खावा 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 खावा, तुम्ही खाऊ सुरुवात करा. तो पण ग्लासात बसतले गरम हा, एवढं गरम होतंय. घेऊ अजून होतं तुम्ही बोला नका आता, मी त्या व्हिडिओ सांगते. चला नाश्ता करतोय आम्ही, तुम्ही पण या उपमा खायला. गरम आहे, मस्त आलं, छान झालं ना तिखट तिखट, छान झालंय.
आतेला उपमा घेऊन चालली. ती नऊ वाजता नाश्ता करते. ही बघा, ही ना परड्यातली परब आजी काठी टेकत टेकत आली मला फणस घेऊन. नमस्कार करते तुम्हाला ती. हे बघा, हा बघा फणस घेऊन आले, इथे ठेवला नाही तिने. बसल्या तर तिला मी ना चहा देते. तिला चहा खूप आवडतो, सारखा चहा पिते ती.
ती केव्हा केला असतं जाय.
दर चाय धर. टोस देव देव का टोस?
असलं तर दे, नाही तर नको. असलं तर दे.
असा तर तुमका घ्या, ही घ्या तुमका. असलो तर दे, असलो तर दे. धर
हो ना, मोठे.
टोस खा. हा हा थांबा येते. हा हिला काय, ही आजी ना येते अधूनमधून मला भेटायला आंबे फणस घेऊन. जाणी हळूहळू काठी घेऊन येत रह.
खूप
हा कोप ठेवते तुझा. येते बिचारे आमची आई अशीच भेटायला.
आणि मग बराच नाही गो.
होय बरं ना, जा घरा जरा आराम कर.
दर दर आता
होय आता वय पण झाला ना. किती वय झाला आहे तुझा?
होय गेला. पंच माझा ऐंशी नव्वद ऐंशी झाली, नव्वद नाही लाव,
ऐंशी नव्वद झालं नक्की ना माहीत. नव्वद नाही ना?
ऐंशी पुरी झाली.
हा ना.
जोरा ऐकू बांधल्या
हम्म.
काय
हा जा हळू जा
एकच हा
चारवातून.
एकच मस्त एक गाय.
हां होय ना. सागरीला डोरांका घेऊन.
गुरु आणतोय गुरु.
हा बांधतय. तुका चाय ठेवू का सांग?
ठेवा जराशी.
थांबा,
मस्त आहे की गुरु आणलंय. लक्ष ठेवा यांच्यावर हा.
तुका टेन्शनच घेऊ नको.
लक्ष ठेवा एकदम.
जेवण करता करता ढोरांका तुझ्या बघणार.
हा बस.
काय हो किती जड आहे
जड नाही, हलका आहे एकदम हलका आहे बघा. <laughs> तुम्ही नाही हो घाबरी.
ना? तसा नाही हो, किती येतं मोठा.
या ना बाबा, या ना.
पाणी आणू तुका पिऊक देऊ का आधी?
पाणी लागतं ना इकडे. पिऊ का ना? मच्छर लई खाता उशीर.
हट, आमच्याकडे मच्छरच नाही.
काय ना.
हा ना तिकडे तो बघ. त्या त्या टाकूया का अजून दुसरा आणू?
तापन आण.
आता या बंद करते मी.
भरून आण पाणी आणता. हां चालू आहे बघ. हे बघा, हे औषध आहे रान मारत, म्हणजे गवत असतं ना हिरवं, ते जास्त वाढलं आहे. हे बघा, असं आणलेलं हे बॉटल कधीच आणलेली सागरान ते मार म्हणून, खूप रान वाढलं आहे. पाठच्या साईडला तर खूपच आहे. मला सांगतो तू मार म्हणून आणून देतो, मला नाही जमत जमणार जड आणि त्यात एक कळशी पाणी टाकायचं. किती टाकायचा?
एक बूच.
एक कळशीला एक बूच.
एक कळशीला ना, एक टाकीला.
हां एक टाकी ही. हां दाखव दाखव, थांबू. ह्याच्यात टाकलं औषध, मारून टाक. फडकोय हो. हां ठेव इथे. पावसात ना हे हिरवं गवत ना खूप उंच वाढतं आणि त्याच्यात ना सरपटणारे प्राणी राहतात, म्हणून मी ना सागरकडून ना त्याच्यावर औषध मारून घेते, म्हणजे ते सगळं हिरवं गवत मरून जातं. आकडे मारलं इथं हैलया जावक नाही मिळत. ते वाटर पण मार. जेवणाला उशीरच झाला. आतेकडे गेली उपमा घेऊन, तिथे थोडा वेळ बसली आणि कोण ना कोण येतं आमच्या शेतात घर असल्यामुळे बसायला, त्यांना चहा पाणी देईपर्यंत वेळ होतो.
तर सागर आला तिथे औषध मारायला, त्याला चहा बी दिली. चला जेवणाला सुरुवात करूया. काय उशिरा. लाल पाल्याची भाजी बनवते, चिरते भाजी. जरा लेटच झालं, आता जेवायला बसतोय आम्ही. खूप काम होतं, तुम्ही पाहिलं ना. बटाट्याची आमटी बनवली, म्हणजे बनवतात आमच्या गावी. भात नाही बनवला, दोन्ही नाही जमत एवढं, दोघींना आम्हाला संपत नाही. बटाट्याची आमटी आणि लाल माठची भाजी ही आवडते आम्हाला खूप, आईला पण मला पण. मांडी घालून बसते बघ आई. आणि चपात्या बनवल्या, भात नाही बनवला. आणि मी बनवलं लोणचं ना, गोड लोणचं, खूप छान झालंय. पण आई नाही खात, आईला नाही जमत, घशाचा हे होतं. असा खाऊ खाऊ तिचा कसं दुखतं नाही, जरासं घालू आवडतं. छोटी आहे चपाती, मस्त आले लोणचं, एकदम मस्त. जबरदस्त झालंय. जरा चांगलं एवढा. तुम्ही जेवला असाल तर आम्हाला जरा लेट झालं, दीड वाजला. अजून खूप काम आहेत, खूप छोटी मोठी, पण हाताला लागल्यामुळे ना थोडं थांबलंय माझं काम. झाड वगैरे सगळे खूप तोडले, ते टाकायचे तिकडे, जाळून टाकायचं आहे सगळं.
हे बघा माझा भाचा आणि भाची, प्रथमेश आणि निधी, ही दोघं ना मला माझ्या माहेरवरून म्हणजे नरड्यावरून मला इकडे आलेत भेटायला. बोलले आत्या तू पंधरा दिवस झाले इकडे येऊन, तरी तू गावी काय आलीच नाही आमच्या. मग चला बोललं तुलाच भेटायला जाऊ.
भाचा आणि भाची ना चहा नाही पीत म्हणून कॉफी बनवली त्यांना मी. हे बघा. चहा नाही पीत दोघं पण.
प्रथमेश ना खूप लाजतो, जास्त तो बोलत नाही. आणि त्यांना सांगितलं मी तुमच्याकडे गणपतीला येईन. गेल्या वर्षी पण मी गणपतीला तिकडेच गेलेली माझ्या माहेरी नरडाव्याला. म्हटलं यावर्षी पण मी येईन असं त्यांना प्रॉमिस केलं आहे.
भाचा आणि भाची चालले आहेत, त्यांना मी सोडायला चालले आहे. खूप बरं वाटलं ती लोकं आलेत ते. धावती भेट दिली, बोलत होते चला घरी म्हणून. इथे हां, चला फोटो काढू एक निधी. हो हो. हा
आमच्या घरी आले त्याची आठवण म्हणून आम्ही ना आता फोटो काढतोय.
हा पाटच्यापर्यंत ह्या सहा गुंठे फक्त. पाटचे दोन वाफे पण देतात, पण नको आम.
चालले त्यांना सोडायला, त्यांना रस्ता नाही कळला, कारण ना पावसाचा रस्ता वेगळा आहे आमचा, असं पायवाट आहे.
परिसर.
अरे मी ओळखले ना ते का हेल्मेटमुळे, बघत नाही कोण. आणि अच्छा असं ध्यानीमनी पण नाही की ह्यो येत. हां तर नीट चला बाय, नीट जावा. हां चल बाय बाबू. आईने सांगा विचारून. हां चल, बरं वाटलं, बाय बाबू.
बॉक्स, कागद वगैरे असतील ना ते आम्ही ना असे जाळून टाकतो आणि प्लॅस्टिक, काचेची वस्तू, पत्र्याचं वगैरे ते आम्ही ना तिकडे कुडाळला वगैरे जाताना डस्टबिनमध्ये टाकतो. आता हे बघा सॅनिटायझरने सगळं मी जाळून टाकणार.
मला वेलीने लय डोकं फिरवलं, हे जळायला पाहिजे, परत उचलून टाकायची झंझट नाही ना. घाम बघ केवढा, हे पण दाखवू द्या. बघा आज दिवसभराचं सगळं काम झालं. वातावरण पण बघ किती छान आहे. रात्री बहुतेक पाऊस पडेल, काळे ढग आलेत. ते सगळं जाळलं पण पूर्ण जळलं नाही, थोडं हिरवं आहे ना त्याच्यामुळे. तुला आज दोन दिवस ऊन पडलं म्हणून जाळून टाकलं, पाऊस पडला तर ते जळणार नाही. पक्षी बघ किलबिल किलबिल करतायत, मस्त वातावरण झालं बघा. चला. आणि सकाळी ना सागरने ना ते औषध मारलेलं ना, ते गवत मेलंय बघा, काळं पडलंय ते, इथे जास्त दिसतंय बघा. आणखी एकदा मारलं ना मरून जाईल, ते रान खूप वाढतं, चालायला पण मिळत नाही. चला आता व्हिडिओचा एंड करते आणि नंतर पाणी भरते. चला आजचा दिवसभराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटूया आपण गावच्याच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.